हाय, हॅलो, नमस्कार. आशा करते तुम्ही सर्व मजेत असाल. नेहमी आनंदात राहा आणि मस्त राहा. तर सर्वात आधी तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ खा आणि गोड गोड बोला. तर काल जसं रात्री मी लाडू बनवून घेतले ते तुमच्यासोबत शेअर केलेले आहे, तो सुद्धा व्हिडिओ मी इथे दाखवून देईल. आणि आता बाकीचे कामे आवरून घेते. पिल्लू माझा खेळत आहे आणि घरात मस्त असा पसारा पण आहे. तर सर्व कामे मी आधी करून घेते, स्वयंपाक वगैरे, त्यानंतर पूजा तुमच्यासोबत शेअर करते. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
तर आंघोळ झाली माझी, घरातली सर्व कामं झाली. आता आधी फटाफट स्वयंपाक करते. कितीही लवकर लवकर करायचा प्रयत्न केला तरी खरंच खूप जास्त उशीर होते आणि यांची ड्युटी पण आहे. तर आधी मी स्वयंपाक करून घेते.
तर ही मिक्स भाजी आहे. आज मिक्स भाजी बनवतात, पण घरी फार आवडत नाही शेंगा वगैरे, त्यामुळे अगदी कमी प्रमाणात बनवली. आणि त्यानंतर पूजेला सुरुवात केली. तर सर्वात आधी दिव्याची पूजा करून घेतली आणि त्यानंतर गणपती बाप्पा. तर हे गणपती बाप्पा जे आहेत ते आम्हाला गिफ्टमध्ये मिळालेले आहेत. ज जेव्हा माझा हा पिल्लू झाला तर मी ज्या शाळेमध्ये शिकवायला जात होती त्या शाळेचा स्टाफ मला भेटायला आला होता. तर माझ्या पिल्लूसाठी म्हणून गिफ्ट म्हणून हा चांदीचा गणपती त्यांनी भेट केला आहे. तर तोच गणपती मी इथे ठेवला. संक्रांतीमध्ये जेवढं हळदी कुंकवाला महत्त्व असते तेवढं सुगड पूजनालासुद्धा महत्त्व असते. तर या दिवसांमध्ये आपल्या शेतामध्ये जेवढं कडधान्य पालेभाज्या निघतात तर त्या सर्व या सुगडामध्ये भरून घ्यायच्या असतात, म्हणजे घटामध्ये. तर आधी याला हळदी कुंकू वाहून घेतलं आणि त्यानंतर मग जेवढं कडधान्य माझ्याकडे अवेलेबल आहे ते या घटामध्ये भरून घेतलं. तर ही पूजा मी पहिल्यांदाच करत आहे, किंवा मग तुमच्याकडे काही वेगळ्या प्रकारे करत असेल तर ते मला कमेंटमध्ये सांगाल. आणि हो, माझा आवाज थोडासा बरोबर नाही आहे, थोडा बसलेला आहे, म्हणून थोडंसं <laughs> मलाही त्रास होत आहे. तर काही ठिकाणी या पूजेला मातीची बोडकी, लटकी, खण किंवा सुगड पूजन असं वेगवेगळ्या नावाने उच्चारलं जातं. तर असं म्हणतात की हे सुगड जे आहे ते आपल्याला भोगीच्या दिवशी किंवा मग नाही जमल्यास संक्रांतीच्या दिवशीच खरेदी केलेलं चांगलं असते. पण जर का कुणाकडे वेळेचा प्रॉब्लेम असला तर मागे पुढेसुद्धा होऊ शकते किंवा आपण आधीसुद्धा आणून ठेवू शकतो. पण असं म्हणतात की भोगीच्या दिवशी सुगड घेतलेलं चांगलं असते. जेव्हा आपण हे सुगड घ्यायला बाजारात जातो तेव्हा सोबत हळदी कुंकू घेऊन जायचं, त्यानंतर तिळगुळसुद्धा. आणि घरी आणल्यानंतर या सुगडांना छान पाण्यामधून स्वच्छ असं धुवून घ्यायचं. सुगड पूजायच्या आधी सकाळी उठून छान आंघोळ करून सर्वात आधी सूर्यदेवतेची पूजा करायची आहे, कारण मकर संक्रांती हा सण सूर्यदेवतेला समर्पित आहे. तर मी सर्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवू शकली नाही, कारण माहिती नाही या मोबाईलमध्ये स्टोरेज फुल दाखवत होतं, म्हणून हा व्हिडिओ शूट करताना मला खूप जास्त प्रॉब्लेम आला. खूप व्हिडिओ डिलीट करत जात होती आणि मग थोडं थोडं अशा क्लिप घेत होती. तर अशा प्रकारे मी अशी पूजा केलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि तु प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पद्धत ही असू शकते. तर तुम्ही बघा, माझी पूजा मी यानुसार मांडलेली आहे.
हॅलो, तर आत्ता वाजलेले आहे रात्रीचे अकरा आणि उद्या आहे मकर संक्रांत. तर मला लाडू बनवायला मिळालं नाही तिळगुळाचे, तर ते मी आत्ता बनवत आहे. निवांशलाही सर्दी आहे, त्यामुळे तो झोपतच नाही आहे आणि त्याला थोडासाही आवाज गेला तर तो उठून बसतो, तर म्हणून त्याला आता झोपवलं. तरी तो इकडे तिकडे हालतच आहे. तरी मी जेवढं होईल तेवढं ॲटलिस्ट मी म्हटलं भाजून तरी ठेवते, म्हणून इथे मी एक वाटी तीळ आणि शेंगदाणे घेतलेले आहे. तर बाकी तुमच्यासोबत मी शेअर करते.
तर इथे मी एक वाटी तीळ आणि एक वाटी शेंगदाणे असं प्रमाण घेतलेलं आहे. तर तीळ छान भाजायला घेतले, एकदम शॉर्टकटमध्ये तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. छान तडतडतपर्यंत तीळ भाजून घेतले आणि त्या त्यानंतर एकदम कमी गॅसवर मी शेंगदाणेसुद्धा भाजून घेतले. शेंगदाण्याचे साल निघाले, शेंगदाणेसुद्धा छान भाजून झाले. मग शेंगदाणे मी साफ करायला घेतले आणि हा गूळ आणलेला आहे आज किराणामध्ये, तर हा गूळ मी वापरत आहे. माहिती नाही, मागच्या वेळेला मी एक वेगळा गूळ बोलावला तर सगळं साखरेची टेस्ट जास्त येत होती आणि गुळाची कमी. तर असे तीन मुद्दे मी या तिळगुळाच्या लाडूसाठी किसून घेत आहे. शेंगदाणे आणि तीळ थंड करून घेतले आणि एका मिक्सरच्या पॉटमध्ये दोन्ही मिक्स करून त्याला मिक्सरमध्ये एकदा फिरवून घेते आणि खूप असं बारीक नाही तर थोडंसं रवाळ असं जाडसरच ठेवते. तर तुम्ही बघू शकता थोडंसं असं जाडसरच मी ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर हे जे गुळाचे मुद्दे आहे याला मी किसून घेते आणि लाडू बांधायला घेते. लाडू बांधताना थोडंसं कठीणच जाते, थोडंसं जास्त असं प्रेस देऊनच बांधावं लागते, पण खायला छान वाटते आणि या दिवसातच तर हे लाडू खायला मिळतात ना. तर गूळ मी ना किसून घेतला आणि लाडू बांधायला घेतले. तर किसायच्या वगैरे ज्या क्लिप होत्या ना, काय स्टोरेज फुल म्हणून म्हणून ते मी डिलीट करून टाकल्या काही क्लिप्स. तर अशा प्रकारे लाडू बांधायला घेतले. काहीतरी जवळपास पंचवीस तीस लाडू झाले होते, ते सुद्धा आमच्या घरी कमीच पडतात, प्रत्येकांच्याच घरी कमी पडतात, कारण या सीझनमध्ये तर लाडू खायचे असते. तर या प्रकारे मी सर्व लाडू बांधून घेतले. तुम्ही कशा प्रकारचे लाडू बनवता, कारण याच्यामध्ये सुद्धा जसं गूळ आपण पाक बनवूनसुद्धा लाडवामध्ये टाकतो, असे वेगवेगळे आहे. तर तुम्ही कशा प्रकारचे बनवता ते मला कमेंटमध्ये नक्की सांगाल. तर तुम्हीसुद्धा संक्रांतीमध्ये कशा प्रकारचे लाडू बनवतात तेही सांगा. आणि हो, तुम्हाला संक्रांती हा सण खूप आवडते का हो? प्रत्येकच बायकांना आवडतच असेल, कारण मस्त असं नटून थटून वेगवेगळ्या साड्या घालायला मिळतात. तर पण मला ना कधीकधी थोडंसं वेगळं वाटतं गरिबांसाठी, की ज्या लोकांना असे सण साजरे करता येत नाही. जसे आजकाल शेतीमध्ये जे जातात, ज्यांचे कामं सुरू आहे त्या शेतीतच जाते. आपण शहरी भागातल्या बाया जास्त एन्जॉय करतो, पण त्या लोकांना नाही मिळत एवढं एन्जॉय करायला. मला त्यासाठी ना नेहमी खूप जास्त वाईट वाटते. तर अशा प्रकारे ना मी लाडू बांधून घेतले. तर छान झाले होते लाडू, खायलासुद्धा मस्त वाटले.
फायनली माझे लाडू तयार झाले बघा. आता वाजलेले आहे बारा. तर आता आम्ही मी सगळे झोपलेले आहे. आता मी झोपते. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.